Gondia जिल्ह्यात महसूल विभागाला हादरवणारी घटना. गोरेगावचे तहसीलदार किसन के भदाणे यांच्यासह नायब तहसीलदार जी आर नागपुरे व एका खाजगी व्यक्तीला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने लाच प्रकरणात ताब्यात घेतले आहे. तर या तिघांच्या विरोधात गोरेगाव पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. गोरेगाव तालुक्यातील वाळू वाहतूक प्रकरणी गोरेगाव तालुक्यातील गिधाडी या गावातील फिर्यादीने दिलेल्या तक्रारीनुसार तहसीलदार भदाणे यांनी नायब तहसीलदार नागपुरे यांच्या माध्यमातून एक लाख रुपयाची मागणी केल्याची तक्रार आहे. यात गोरेगावचे तहसीलदार किशन के भदाणे, नायब तहसीलदार जी आर नागपुरे व एक खाजगी व्यक्ती राजेंद्र गणवीर या तिघांवर सात बारा तेरा एक अ भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणवीस अठ्ठ्याऐंशी अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी गोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला आहे. सचिन बनसोड, विदर्भ प्रतिनिधी, गोंदिया.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.